नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
रयत शिक्षण संस्थेचे न्यू इंग्लिश स्कूल केरसाने तथा श्रीमती कमळाबाई रामचंद्र दिघावकर नामकरण सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. सोमवार दिनांक सात दहा दोन हजार चोवीस रोजी पार पडला. रयत शिक्षण संस्थेचे न्यू इंग्लिश स्कूल विद्यालयाचे नामकरण श्रीमती कमलाबाई रामचंद्र दिघावकर या नावाने झाले. या कार्यक्रमाला उद्घाटक माननीय श्री भागीरथजी शिंदे साहेब काका, व्हाईस चेअरमन, रयत शिक्षण संस्था सातारा. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय डॉक्टर प्रतापराव दिघावकर साहेब, I P S, विशेष पोलीस महानिरीक्षक हे होते. कार्यक्रमाची सुरुवात महामानव कर्मवीर भाऊराव पाटील व लक्ष्मीबाई वहिनी यांची पूजा करून सुरुवात करण्यात आली. यानंतर काउन्सिलचे उद्घाटन माननीय भगीरथी शिंदे साहेब व प्रतापराव दिघावकर साहेब व मान्यवरांच्या शुभ हस्ते करण्यात आलं. यावेळी श्री गावित डी सी मुख्याध्यापक यांनी आपल्या प्रस्तावनेत न्यू इंग्लिश स्कूल विद्यालयाची स्थापना एकोणीसशे ब्याण्णवमध्ये झाली, तेव्हापासून आजपर्यंत संपूर्ण विद्यालयाचा इतिहास माहिती सांगितली. या माहितीत विद्यालयातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, केरसाने, दसाने, विरगाव, पाडे व पंचक्रोशीतील पिंगळवाडे, चौगाव, आसखेडा येथील शिक्षक व ग्रामस्थांनी विद्यालयाला देणगी स्वरूपात आर्थिक मदत मोठ्या प्रमाणावर मिळाली. रयत शिक्षण संस्थेकडून माननीय श्री भगीरथ शिंदे साहेब यांनी मिळवून दिली व या विद्यालयाला माननीय डॉक्टर पूजा रयत शिक्षण संस्थेकडून माननीय श्री भगीरथ शिंदे साहेब यांनी मिळवून दिली व या विद्यालयाला माननीय डॉक्टर प्रतापराव हे मोठे देणगीदार मिळाले म्हणून विद्यालयाची नूतन इमारत बांधली गेली व या इमारतीचा संपूर्ण खर्च सत्तावन्न लाखापर्यंत आहे. या ठिकाणी मनोगत व्यक्त करताना हरिभक्त परायण कृष्णाजी भामरे यांनी आपलं मनोगत व्यक्त करून आपले विचार मांडले. त्याचप्रमाणे कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय प्रतापराव दिघावकर साहेब यांनी आपलं मनोगत व्यक्त करताना सर्वांचेच लक्ष वेधून घेतले व आपले महत्त्वाचे विचार मांडून सर्वांना माहिती देऊन मुख्याध्यापक श्री गावित सरांचे कौतुक करून आभार मानले. उद्घाटक माननीय श्री भगीरथजी शिंदे साहेब, चेअरमन, रयत शिक्षण संस्था सातारा यांनी आपलं मनोगत व्यक्त करताना सांगितलं की रयत शिक्षण संस्था केरसाने श्री पंडित आप्पा यांनी जमीन दान करून जे सहकार्य केलं म्हणून आज केरसाने गावात ही इमारत उभी राहिली व गर गोरगरीब मागासवर्गीय मुलांना शिक्षण घेणं सोपं झालं. महाराष्ट्रभर रयत शिक्षण संस्थेची अनेक ठिकाणी शाळा आहे व मुलांना शिक्षणासाठी योग्य शिक्षक शिक्षिका आहेत.
आमच्या शाळेला अनेक योग्य मान्यवरांनी देणगी देऊन सहकार्य केलं आहे. आज आम्हाला आनंद होत आहे की केरसाने येथील शाळेला श्रीमती कमलाबाई रामचंद्र दिघावकर हे नाव देण्यात आलं. इमारत उद्घाटक व नामकरण सोहळा उपस्थित उद्घाटक यांचा सत्कार रयत शिक्षण संस्थेचे मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर, स्कूल कमिटी यांच्या वतीनं करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर प्रतापराव दिघावकर साहेब व दिघावकर परिवाराचा सत्कार श्री भगीरथजी शिंदे साहेब यांच्या वतीनं करण्यात आला. प्रमुख अतिथी प्रमुख उपस्थिती नवनाथ बोडके साहेब, माधवराव दिघावकर, रामचंद्र नलगे, प्रमोद तोरणे साहेब, बाबासाहेब नाईकवाडी साहेब, माननीय श्री पंडित महादेव मोरे, दिलीप सुखदेव मोरे, धनसिंग अंबर आहिरे, कृषीभूषण पुरस्कार विजेते महाराष्ट्र शासन खंडेराव दौलत शेवाळे, प्रगतशील शेतकरी कृष्णा धर्मा भामरे, भाऊसाहेब चिला आहिरे, पी आय संदीप पाटील, मुंबई बदाने साहेब, जागतिक मानव अधिकार सुरक्षा फेडरेशनचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र आहेर व जागतिक न्यूज चॅनलचे कार्यकारी संपादक. या कार्यक्रमात नाशिक जिल्ह्यातील विविध मान्यवर उपस्थित होते. सर्व मान्यवर यांचा सत्कार मुख्याध्यापक गावित सर व शाळेच्या वतीनं करण्यात आला. या कार्यक्रमास अनेक मान्यवरांनी उपस्थिती दाखवून कार्यक्रमाची शोभा वाढवली. त्याबद्दल माननीय श्री गावित दिलीप छगन, मुख्याध्यापक श्रीमती कमलाबाई रामचंद्र दिघावकर केरसाने यांनी आभार मानले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ खैरनार भाग्यश्री राजेश मॅडम यांनी केलं.
प्रतिनिधी बबलू बोरसे, सटाणा, बागलाण.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.